आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हा, Live Marathi पत्रकार आसिफ बनगे बोलतोय सर.
हा, बोला की.
सर, आज तुम्ही भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे.
होय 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 नाही दिला की जाहीर राजीनामा देऊन हे झालो.
असं कारण का?
आता पुढची भूमिका काय नंतर ठरेल.
राजीनामा देण्यामागचं कारण सर?
कारण काय, आता सगळ्या घडामोडी सुरू आहेत.
हां.
भविष्यात काम काय, भविष्याच्या दृष्टीने आपल्याला काही निर्णय घेणं अपेक्षित होतं, त्या दृष्टीने मी निर्णय घेतला.
अच्छा. पुढची वाटचाल कशी असणार आहे सर आपली?
हा,
पुढची वाटचाल कशी असणार आहे?
आता ते सगळ्यांच्याबरोबर निर्णय घेऊन करायची वाटचाल.
Thank you sir, live मराठीला प्रतिक्रिया.